लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाच्या विकासाच्या गप्पा मारून निवडून आल्यावर त्यांच्याकडे साफ दुर्लक्ष केल्याचा अनुभव काही नवीन नाही. परंतु अपक्ष उमेदवार विठ्ठल चोपडे यांनी जाहीरनामा प्रसिद्ध करत स्वतःला वचनबद्ध केले आहे. त्यामुळे अशा पद्धतीने स्वतःला वचनबद्ध करणारे ते पहिले उमेदवार ठरले आहेत. निवडणूक 2 दिवसावर आली तरी आम्ही कसे मोठे यात गुंतलेल्या दोन मोठ्या पक्षाच्या उमेदवारांना जे जमले नाही ते अपक्ष उमेदवारांनी करून दाखविले. जनतेच्या मनातला जाहीरनामा माझे वचन माझी जबाबदारी म्हणून वचनपत्र जयभीमनगर येथील सर्वसामान्य महिला भगिनींच्या हस्ते प्रकाशित केला. निवडणुका आल्या की विकासाच्या गप्पा मारायच्या हा लोकप्रतिनिधींचा अनुभव सर्व इचलकरंजीकरांनी अनुभवला आहे. निवडणूक आल्यानंतर विकास कामांसाठी ज्यांच्या कार्यालयाच्या पायऱ्या झिजवाव्या लागतात, निवडणुका आल्या की कार्यकर्त्यांच्या दारोदारी, मतदारांच्या दारोदारी फिरणारे आमदार निवडून आल्यावर स्वतःच्या घराकडे हेलपाटे मारण्याची शिक्षा देऊन त्याचे उठे काढतात. पण विठ्ठल चोपडे यांनी निवडून आल्यानंतर विकास कामांची पूर्तता न झाल्यास मतदारांनी आपला कान पकडून जाब विचारावा असे आवाहन केले आहे. विधानसभा निवडणुकीचे उमेदवार म्हणून रिंगणात आल्यापासूनच विठ्ठल चोपडे यांनी आपली कार्यशैली आणि प्रचारशैली अनोखी ठेवली आहे. सर्वसामान्य मतदारांमध्ये मिसळून हातात हात देऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत. आता जाहीरनामा प्रसिद्ध करतानाही जमानिमा आणि बडेजाव टाळून साधेपणाने लोकांमध्ये मिसळून हा जाहीरनामा लोकार्पण केल्याचा वस्तुपाठ श्री चोपडे यांनी घालून दिला आहे. काही ठोस कामे करण्यासाठी आणि परिणामकारक बदल घडविण्यासाठी विठ्ठल चोपडे यांच्या वचनपत्रातील काही प्रमुख मुद्द्यांचा समावेश आहे. शुद्ध व मुबलक दररोज पाणी देण्यापासून घरफाळा शास्ती रद्द करणे, मालमत्तावरील शहरातील क 1 आणि ग्रामीणमधील ब शेरा हटविणे, तसेच आहे त्या जागी झोपडपट्टी पुनर्वसन, यंत्रमाग व्यवसायाला स्थैर्य, यंत्रमाग कामगारांसाठी कल्याणकारी मंडळ, औद्योगिक शैक्षणिक कचरा व्यवस्थापन, वाहतूक व्यवस्थेवरील ताण कमी करण्यासाठी स्वतंत्र ट्रान्सपोर्ट नगर उभारणार असल्याचे नमूद केले आहे.
तसेच रेशन कार्डवरील सध्या मिळणाऱ्या धान्यापेक्षा 15 किलो धान्य वाढवून देण्यात यावे यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. आयजीएम हॉस्पिटलमध्ये सर्व आजारांवरील उपचार होतील अशा अद्ययावत मशिनरी, आवश्यक डॉक्टर्स व तत्सम स्टाफ भरती करून आरोग्य सेवेला गती देणार. तसेच तिथे शासकीय मेडिकल कॉलेज होण्यासाठी प्रयत्न करणार. काळा ओढा व पंचगंगा प्रदूषण मुक्त करणार. महागड्या शिक्षणामुळे त्रस्त पालकांना दिलासा देण्यासाठी मनपा, जिल्हा परिषद शाळांच्या कायापालट करून अकॅडमीच्या तुलनेत दर्जेदार मोफत शिक्षण देणार आणि सर्व शाळांच्या इमारती व जागेंचा कायापालट करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे विठ्ठल चोपडे यांच्या वचनपत्रात सांगण्यात आले आहे.